कार्यक्रमाला आवर्जून आपल्या बुलढाणा जिल्ह्याचे आमदार आदरणीय
रोहित.
गंधाक्षतपुष्पाणि समर्पयामि. नमस्कारं करोमि. ओम समुद्रवसने देवी द्रव्यञ्जनापरिमलमङ्गलद्रव्याणि समर्पयामि. कुंभमावाहयामि स्थापयामि. ओम वाराह्यै नमः वाराहीमावाहयामि स्थापयामि. ओम मंडुक्यै नमः मंडुकीमावाहयामि स्थापयामि. ओम कवटुक्यै नमः कवटुकीमावाहयामि स्थापयामि. ओम ग्राहक्यै नमः ग्राहकीम् आवाहयामि स्थापयामि पूजयामि. गन्धाक्षतपुष्पाणि समर्पयामि. सकल पुष्पमालां समर्पयामि. धूपदीपौ च नैवेद्यं.
अरे पाईप
कार्यक्रमाला सुरुवात करीत आहोत. जे मान्यवर मंडपाच्या बाहेर उभे.
नमस्तुभ्यं सततं मोदकप्रिय निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. पदसर्वमण्डले विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्शं क्षमस्व मे कर्मभूम्यै नमः. नमस्कारं करोमि. सिन्धु कावेरी जलेऽस्मिन् सन्निधिं कुरु. ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा. प्रमोदेहि. ओम वरुणाय नमः. प्रार्थनापूर्वक नमस्कारं. पळीवर पाणी टाका.
वरुणस्य गन्धर्वा अगणस्वामिन्द्रस्वां बृहस्पतिः स्वामोखदेशो मो राजा पितरान्नस्माकमुच्यत या ओखदेः पूर्वा जाता देवे पितृयुगं पुरा नरैनुपभ्रूणामः कोशतन्नामानि निधनं वरुणे लोकसत्क्रीडा गोपाजकिलासतरस्थविमम्य वरुणश्रुजे हवमद्याच मृणय त्वामवस्युरा सर्वोपचारार्थे गन्धाक्षपुष्पाणि समर्पयामि। द्रव्यञ्जराधा परिमलमङ्गलद्रव्याणि समर्पयामि। पुष्पं समर्पयामि। वं वरुणा ॐ देवो भव सर्वेभ्यो देवेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः। आरम्भकाले निर्वाङ्गंगा भवानी मणिकर्णिका नमस्कार करावा. ओम लक्ष्मीनारायणाभ्यां नमः. उमामहेश्वराभ्यां नमः. ओम आदिहिरण्यगर्भाभ्यां नमः. ओम शचीपुरन्दराभ्यां नमः. ओम मातापितृचरणकमलेभ्यो नमः. ओम इष्टदेवताभ्यो नमः. ओम कुलदेवताभ्यो नमः. ओम ग्रामदेवताभ्यो नमः. ओम स्थानदेवताभ्यो नमः. ओम विष्णुर्विष्णुर्विष्णुः श्रीमद्भगवतो महापुरुषस्य विष्णुराज्ञा प्रवर्तमानस्य अद्य ब्रह्मणः द्वितीयप्रार्धे श्रीश्री बाराह कल्पे वैवस्वतमन्वन्तरे अष्टामे औषधितमे कलियुगे कलिप्रथमचरणे भारतवर्षे भरतखण्डे जम्बूद्वीपे सपरिवार सकल ग्रामस्थ तत्र निर्विघ्नसिद्ध्यर्थमादौ महागणपति पूजन भूमि पूजन दीपाराधनं च करिष्ये. ॐ गणानन्दा गणपति को हवामहे, प्रियानन्दा प्रियपति को हवामहे, निधीनन्दा निधिपति को हवामहे, पसो मम आहवजानि गर्भधमात्मयासि गर्भधम श्रीमन्महागणाधिपतये नमः. पादयोः पाद्यं समर्पयामि. श्रीमन्महागणाधिपतये नमः. पञ्चामृतस्नानं समर्पयामि. पुनः शुद्धोदकस्नानं समर्पयामि. वस्त्रे परमरुद्रपीठे संस्थाप्य.
भाऊ भाऊ रोल जलपूजनाचं कसं काय आज?
आज बुलढाणा शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या आणि दोन हजार पन्नासपर्यंत पाण्याची समस्या कधी येणार नाही असा हा खडकपूर्णा प्रकल्प आज चालू झालेला आहे. बुलढाणा शहराने मागच्या काळामध्ये चाळीस दिवसातून एकदा पाणी बुलढाणा शहराला यायचं, इतके कठीण हाल या शहराचे झाले. या गावात कोणी राहायला येत नव्हतं, कोणी पाहुणा येत नव्हता, कारण पाणीच या गावामध्ये नव्हतं. शेवटी दोन हजार अकरा पूजाताई गायकवाड अध्यक्ष झाल्यानंतर त्यांनी एकशे वीस कोटी रुपयाची खडकपूर्णा योजना ही या शहराकरता मंजूर करून आणली. पण ठेकेदाराच्या लापरवाहीपणामुळे आणि त्यांनी काम सोडून गेल्यामुळे या योजनेची कॉस्ट एकशे वीस कोटीवरून एकशे सत्याहत्तर कोटीवर गेली आणि डिस्ट्रीब्युशन व्यवस्था जी आहे साठ कोटी रुपयाची ही नगरपालिकेने त्या ठिकाणी स्वतः या ठिकाणी केली, बाकी काम एम जी पीने केलं आणि आज खडकपूर्णाचं पाणी आपल्या वॉटर सप्लाय प्लांटवर या ठिकाणी पोचलेलं आहे आणि पुढच्या अनेक वर्षाचा प्रश्न आता बुलढाणेकरांचा हा पाण्याचा संपलेला आहे.
बुलढाण्याला दररोज पाणी मिळणार का आता?
बुलढाण्याला दररोज पाणी देण्याची आमची वितरण व्यवस्थेचं काम त्या ठिकाणी चालू आहे. पाच भागापैकी आम्ही चार भागाचं काम यशस्वीरित्या पूर्ण केलं. एका भागामध्ये अतिक्रमण, घरं वगैरे याच्यामुळे अडचण चालली आणि म्हणून ते क्लिअर झाल्यानंतर किंवा ते मागे राहिलं तरी उर्वरित चार भागाचं पाणी आम्ही दररोज देण्याचा पुढच्या काही दिवसातला आमचा प्रयत्न आहे.